गेल्या 2 महिन्यात महिलांसाठी अनेक चांगले निर्णय घेण्यात आलेले आहे. महिलांची समाजात, कुटुंबात भागीदारी वाढविण्यासोबतच त्यांचा सन्मान वाढविण्यासाठी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी आतापर्यंत 1 कोटी 40 लाख महिलांनी नोंदणी केली. त्यापैकी 1 कोटी 7 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात आपण रक्कम सुद्धा जमा केली आहे, असे यवतमाळ येथे लाडक्या बहिणीशी संवाद साधताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपले मत व्यक्त केले. गेल्या 2 महिन्यात महिलांसाठी अनेक चांगले निर्णय घेतले. महिलांची समाजात, कुटुंबात भागीदारी वाढविण्यासोबतच त्यांचा सन्मान वाढविण्यासाठी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. योजनेसाठी आतापर्यंत 1 कोटी 40 लाख महिलांनी नोंदणी केली. त्यापैकी 1 कोटी 7 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात आपण रक्कम देखील जमा केलेली आहे. राज्यातील शेवटच्या बहिणीचा अर्ज सादर होईपर्यंत नोंदणी सुरू राहील, असे यवतमाळ येथे लाडक्या बहिणीशी संवाद साधताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत लाडकी बहीण योजनेच्या प्रचार प्रसारासाठी येथे आयोजित वचनपूर्ती मेळाव्यात मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. जिल्हाभरातून 50,000वर लाडक्या बहिणी मेळाव्यास उपस्थित होत्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांचे कार्यक्रमस्थळी आगमन झाल्यानंतर असंख्य लाडक्या बहिणींनी त्यांना राखी बांधून वचनपूर्तीनिमित्त त्यांचे आभार मानले. कार्यक्रमास मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांसह केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार भावनाताई गवळी, आमदार किरण सरनाईक, आमदार मदन येरावार, आमदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके, आमदार डॉक्टर संदीप धुर्वे, आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, आमदार नामदेव ससाने, आमदार इंद्रनील नाईक, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की आदी जण उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांचा महासागर यवतमाळ येथे पाहिला होता. आज देखील स्त्रीची विराट शक्ती दिसून येत आहे. या स्त्री शक्तीला वंदन करण्यासाठी यवतमाळ येथे आलो आहोत. ज्या बहिणींची अद्यापही नोंदणी झालेली नाही त्यांची नोंदणी करून त्यांना एकाच वेळी 3 महिन्याची रक्कम देऊ. प्रत्येक पात्र महिलेची नोंदणी करण्याचे आपले लक्ष आहे. योजना सुरळीत सुरू राहण्यासाठी वर्षभरासाठीच्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. मुलींना उच्च शिक्षण घेता यावे यासाठी 100% मोफत शिक्षण देण्याचा निर्णय आपण घेतलाय. गृहिणींचा आर्थिक भार कमी करण्यासाठी वर्षातून त्यांना 3 सिलेंडर मोफत देण्यात येत आहे.
राज्य सरकारने गेल्या काही दिवसात अनेक चांगल्या योजना महिलांसाठी आणल्यात. राज्यातील महिलांना विविध योजनांच्या माध्यमातून आर्थिक सक्षम करण्याचे आमचे धोरण आहे. या माध्यमातून राज्यातील प्रत्येक बहिणीला लखपती होताना पाहण्याचे स्वप्न आहे. लाडक्या बहिणीसोबतच लाडक्या भावासाठी देखील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आम्ही आणली. या योजनेतून भावांना महिन्याला 6 ते 10 हजारापर्यंत विद्यावेतन दिले जात आहे. राज्यातील लाडक्या शेतकऱ्यांसाठी देखील मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना आपण सुरू केली आहे. 7 HP पर्यंत वीज वापर असलेल्या सर्व शेतकऱ्यांना यापुढे वीज बिल भरण्याची गरज नाही. शेतकऱ्यांच्या पिकाला संरक्षण देण्यासाठी केवळ 1 रुपया भरून पीक विमा योजनेत सहभागाची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. विमाधारक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विमा कंपन्यांना मोबदला देणे बंधनकारक आहे. ज्या कंपन्या मोबदला देण्यास टाळाटाळ करतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, असेही मुख्यमंत्री म्हणाले.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करून 2च महिने झाले. या 2 महिन्यामध्ये महाराष्ट्राने एक नवा इतिहास घडवला आहे. खऱ्या अर्थाने महायुतीचं सरकार स्थापन होण्यापूर्वी सरकारी काम आणि 6 महिने थांब असा प्रकार होता. लोक कंटाळून लाभ सोडून द्यायचे. पण एवढी मोठी क्रांतिकारी योजना जाहीर झाल्यानंतर 2 महिन्यामध्ये महायुती सरकारने या ठिकाणी जे काही लोकांना हवंय ते देण्याचा प्रयत्न केला आहे. आज माझ्यासमोर नुसत्या माता भगिनी नाही आहे, तर तुमच्या रूपानं ही स्त्री, विराट स्त्री शक्ती उभी आहे आणि ज्याच्या पाठीशी या माता भगिनी स्त्री शक्ती आदी शक्ती असते त्याला कोणाची भीती असते की अत्यंत कमी वेळेमध्ये या योजनेची आपण अंमलबजावणी कशी केली. 1 कोटी 40 लाख पेक्षा जास्त बहिणींची नोंदणी या ठिकाणी झाली आहे. यापैकी 1 कोटी 7 लाख बहिणींच्या खात्यात 2 महिन्यांचे प्रत्येकी 3000 रुपये जमा झाले.
मी जाता जाता पुन्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगतो की आम्ही आमच्या बहिणींचं रक्षण करूच करू, परंतु त्यांना योग्य पद्धतीनं जे काही रक्षाबंधनाची ओवाळणी ही पण टाकत राहू, पुढं भाऊबीजेची पण ओवाळणी त्या ठिकाणी टाकत राहू. तिथं कुठेही आम्ही अंतर पडून देणार नाही आणि तुमचं रक्षणाच्याही बाबतीमध्ये कुठेही महायुतीचं सरकार कमी पडणार नाही हा शब्द देतो.
आपल्याला कल्पना आहे, महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आमच्या स्त्री शक्तीचा जागर केला जातोय.
देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी सांगितलं, आपल्याला विकसित भारत तयार करायचा आहे. पण मोदीजी म्हणाले, विकसित भारत तेव्हाच तयार होईल ज्यावेळी भारताच्या लोकसंख्येच्या 50% असलेल्या महिला या देशाच्या मुख्यधारेमध्ये येतील, या समाजाच्या मुख्यधारेमध्ये येतील, या अर्थकारणाच्या मुख्यधारेमध्ये येतील. ज्यावेळी महिलांना आपण सशक्त करू तेव्हाच भारत सशक्त होऊ शकेल. आणि म्हणून माननीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील महिलांना सशक्त करण्याकरता अनेक योजना त्या ठिकाणी सुरू केल्या.